नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर आणि आनंदाची बातमी. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. कारण कारण चौदाव्या हप्त्यासाठी चेक मंजूर झालेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, सर्वात आधी आणि सर्वात पहिले मी आपल्या चॅनलवर तुम्हाला सांगत आहे, कारण चौदाव्या हप्त्याचा चेक मंजूर झालेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आपले लाडके एकनाथ शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर सही केलेली आहे आणि ही सही करून चेक ज्या बँकेंना दिलेला आहे. तर बघा, आजची तारीख आहे सात, तर सात तारखेपासून जे आहे तुमच्या खात्यात पटपट पटपट पैसे यायला सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. कारण लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय, चौदावा हप्ता यादी जाहीर केलेली आहे. पहिली यादी पात्रता, त्याच्यानंतर दुसरी यादी पात्रता आणि पेंडिंग यादी पात्रता अशा तीन याद्या तयार केलेल्या आहे. तुम्हाला यादी हवी आहे काय? तुम्हाला जर यादी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, लगेच तुम्हाला मी यादी देतो. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहे आणि तुम्हाला चौदावा हप्ता मिळाला की नाही मिळाला, लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. नसेल मिळाला तर मी लगेच तुमची मदत करतो. तर बघा, आजचा खूपच महत्वाचा व्हिडिओ आहे. तर चला आपण जे आहे याच्या पुढे बघा, तुम्हाला जे आहे कोणत्या कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, सगळ्यात आधी जे आहे जे आपलं विदर्भ आहे ना, ह्या विदर्भात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली जिल्हा, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, ह्या जिल्ह्यामध्ये जे आहे चौदावा आणि पंधरावा हप्ता म्हणजे ऑगस्ट महिन्याचे पैसे आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे असे टोटल एकत्रितरित्या तीन हजार रुपये येत आहेत. तुम्हाला प्रूफ सहित सांगतो आणि पुराव्यासहित सांगतो. जे आपले जुने सबस्क्रायबर्स आहेत, जे जुने युजर्स आहेत त्यांना माहित आहे आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि तंतोतंत माहिती मिळते, जे ऑथेंटिक अपडेट असते तेच मी देत असतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे येणार ते सुद्धा सांगतो. आणखीन दोन मिनिटं व्हिडिओ बघा आणि संपूर्ण माहिती मिळवा. तर बघा, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी दिले आदेश, आत्ताच तीन आदेश दिले आहे. कोणते तीन आदेश आहे ते सुद्धा सांगतो. जी आर आलेला आहे लाडक्या बहिणींनो, जी आर सुद्धा दाखवतो. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेत जे जे जी आर आहे ते जी आर सुद्धा दिलेला आहे आणि तीन दिवसात छत्तीस जिल्हे पूर्ण होणार आहे. तीन दिवसात जे आहे पैसे येणार आहे. महा डीबीटी चौदावा व पंधरावा हप्ता या संदर्भात सूचना दिलेल्या आहे. महाराष्ट्र शासनाने महा डीबीटी ना सूचना दिलेल्या आहे. आपले सरकार आता उशीर नाही, फक्त पैसे वाटप करा म्हणून, कारण उशीर झालेला आहे आणि आदेश देऊन टाकलेला आहे की पैसे जे आहे देऊन टाका म्हणून. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं बघा, लाडकी बहिणींचे पैसे आलेच नाही. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना तीन हप्ते झाले पैसे येणं बंद आहे, तर त्या बहिणींना नेमकं काय करावं लागेल ते सुद्धा सांगतो. एक दोन हप्त्यानंतर पंधराशे रुपये येणं बंद झाले. राज्य सरकारची शेवटची संधी चुकवू नका. तुम्हाला शेवटची संधी दिलेली आहे. जर तुम्हाला पैसे येत नसतील तर नेमकं काय करावं लागेल ते सुद्धा सांगतो आणि प्रूफ सहित सांगतो, पुराव्यासहित सांगतो आणि पैसे लगेच तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मिळवा. तर बघा लाडक्या बहिणींनो, चौदावा आणि पंधरावा हप्ता येण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करावं लागेल. पहिला आदेश जे आहे सरकारने दिलेला आहे खाजगी बँकांना, बँकांना तातडीने आदेश दिले आणि या ऍड बँकात हप्ता जमा होत आहे. हे ऍड बँक जे आहे बघा, स्क्रीनशॉट काढून घ्या मोबाईल मध्ये, लक्षपूर्वक बघा व्हिडिओ, काळजीपूर्वक बघा व्हिडिओ. स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर पंजाब नॅशनल बँक, जे पोस्ट पेमेंट बँक आहेत, ह्या बँकेत जे सगळ्यात आधी पैसे येणार आहे चौदा प्लस पंधरा हप्ता असे टोटल तीन हजार रुपये. बघा लाडकी बहीण योजनेची नवीन यादी सुद्धा आलेली आहे. तुम्हाला यादी हवी आहे काय? तुम्हाला जर यादी हवी असेल तर लगेच कमेंट बॉक्स मध्ये कमेंट्स करून विचारा, मी लगेच तुम्हाला यादी सुद्धा देतो, कारण माझ्या जवळ यादी सुद्धा आलेली आहे. तर चौदावा प्लस पंधरावा हप्ता यादी आलेली आहे. आत्ताची सर्वात मोठी अपडेट मी तुम्हाला देत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, चालू झालेली आहे. आणि लाडक्या बहिणींनो बघा, त्याच्यापेक्षा महत्वाची अपडेट म्हणजे ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे अशा लाडक्या बहिणींना याच्या पुढे पैसे येणार नाही. आणि दुसरी अट म्हणजे ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजेच काय तर इन्कम टॅक्स भरते, त्या लाडक्या बहिणींना पैसे येणार नाही. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी जर कर्मचारी असेल तर पैसे येणार नाही. हे एकदा तुम्ही बघून घ्या, जर तुम्ही ह्या पात्रतेमध्ये जर असेल तर पैसे येणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आमदार किंवा खासदार किंवा माजी आहे त्यांना पैसे येणार नाही. तुमच्या सदस्याच्या नावावर वर जर ट्रॅक्टर वगळता चार चाकी वाहन असेल पैसे येणार नाही. लाडक्या बहिणींनो, खूप महत्वाची अपडेट आहे, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण त्यांना पण कळू द्या की चौदा हप्त्याला सुरुवात झालेली आहे म्हणून. तर आजपासून होणार पैशाचे वितरण, मुख्यमंत्र्याचे थेट आदेश, आताची सर्वात मोठी अपडेट देत आहे. असे पैसे द्यायला सुरुवात झालेली आहे. मॅसेज सुद्धा दाखवतो, मॅसेज सुद्धा यायला सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. आणि बघा दुसरा आदेश महिलांना हा दिलेला आहे की महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा जे आहे ट्विट करून ट्विटरवरून सांगितलेलं आहे की चौदा प्लस पंधरा हप्ता द्यायला सुरुवात झालेली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, बहिणींच्या चेहऱ्यावर असं हसू आलेलं आहे, कारण चौदावा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेला आहे आणि मॅसेज सुद्धा येणं सुरू झालेलं आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा व्हिडिओ लाईक करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही अडथळा येत असेल तर लगेच मी तुम्हाला रिप्लाय देतो, कारण चौदावा हप्ता वाटप तारीख ठरली आणि आजपासून जे पैसे यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेला आहे. महिला व बालविकास मंत्री यांनी सुद्धा जे आहे चौदावा आणि पंधरावा हप्ता जे आहे वाटप करायला आदेश दिलेले आहे महाराष्ट्र शासनाने. तर आत्ताची ही सर्वात मोठी अपडेट मी तुम्हाला देत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण त्यांना पण कळू द्या की चौदावा हप्ता जे आहे यायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे येणार त्याच्याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, म्हणून चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.